नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये प्रसिद्ध हृदयम हॉस्पिटल, हृदयम हॉस्पिटलचे सीईओ डॉक्टर सतीश रुणवाल यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर सतीश रुणवाल यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी प्रतिसाद देत रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणत रक्तदान केले. यावेळी डॉक्टर सतीश रुणवाल यांनीही रक्तदान करण्याचे आवाहन नागरिकांना केले. आपला वाढदिवस हा रक्तदान करून करण्यात यावा, असेही त्यांनी यावेळी म्हटले आहे.
माझ्या वाढदिवसानिमित्त मागच्या 1983 पासून आम्ही हे ब्लड कॅम्प करतोय. अगोदर संजीवनी हॉस्पिटलमध्ये करत होतो, आता हृदयम हॉस्पिटलमध्ये करत आहोत आणि मागच्या 3 वर्षापासून आता हृदयम एक कार्डियाक हॉस्पिटलमध्ये हे करतोय. लोक आणि या रक्तदानाचा सगळ्यांना भरपूर असा फायदा होतो. त्याने उन्हाळ्यात मे मध्ये हे रक्तदान येत असल्यामुळे, बर्थडे उन्हाळ्यात येत असल्यामुळे आणि रक्ताची गरज उन्हाळ्यात फार जास्त प्रमाणात पडत असल्यामुळे आणि उन्हाळ्याच्या वेळेस जास्त रक्त घेता येत नाही असा एक लोकांना भीती वाटते, पण अशा वेळेस हे रक्तदान झाल्यामुळे लोकांना त्याचा बराचसा फायदा होतो. हे आम्हाला जास्त खुशी आहे.
सर, तुम्ही
माझ्या या बर्थडे मध्ये नेहमी असे लोक आहेत की त्यांचे नावं असतात, त्याच्यापैकी ह्या मिसेस सावजी ह्या नेहमी रक्तदान करतात. एक मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी आठवणीने माझ्या बर्थडेच्या वेळेस येऊन रक्तदान करणं ही फार मोठी गोष्ट आहे. धन्यवाद वहिनी.
सर, एक सामाजिक दायित्व म्हणून तुम्ही हे विविध कार्यक्रम घेता तुमच्या वाढदिवसानिमित्त. ही कल्पना कशी सुचली तुम्हाला, रक्तदान शिबिरच का आयोजित करावं?
त्याचं कारण असं आहे का म्हणजे डॉक्टर असल्यामुळं रक्ताची जी गरज, आम्हाला जे कार्ड मिळतात, ज्यावेळेस बी आमचा पेशंट बी काही प्रॉब्लेमॅटिक असतो त्यावेळेस त्याचे नातेवाईक जास्त घाबरलेले असतात, त्यांना रक्ताची फार गरज असते, अशा वेळेस हे कार्ड फार काम येतात. त्यामुळे हा जो एक ब्लड बँक जो शब्द आहे ना, तसे एक ही बँक प्रमाणे हे रक्त आमचं सुरक्षित असतं आणि आमच्या त्या सगळ्या पेशंटला काम आहे, त्याची आम्हाला खुशी असते.
हे किती वर्षापासून हे रक्तदान शिबिर आयोजित केलं?
आज 1983 पासून मी करतोय. त्यावेळेस डीन मध्ये डॉक्टर वरे साहेब होते, तेव्हापासून ही सुरुवात झाली, तर आजपर्यंत न चुकता 6 मेला आम्ही हा कॅम्प घेतोय.
आज काही टार्गेट वगैरे आहे किती लोकांचं काय?
आज टार्गेट तर आहे, पण आता ताबडतोब मी सांगू शकणार नाही किती येतील, पण तरी चांगले 33च्या वर तर 100% होतील, कारण ऊन असल्यामुळे आता कितका फरक पडेल ते सांगता नाही, पण 33च्या वरच होतील.
अंदाजे.
टार्गेट आमचा 33च्या वरच आहे.
तुमच्या वाढदिवसानिमित्त आज वेगवेगळ्या समाज स्तरातील लोक तुम्हाला शुभेच्छा देतात, पण आज वाढदिवसानिमित्त काय संकल्प केलाय नवीन?
मी संकल्पना तर तसं विशेष काय असं काही नाही आहे, पण इतकं जरूर आहे की हे जोपर्यंत मी काम करेल तोपर्यंत माझा या बर्थडेला अशा प्रमाणे मी हे काम करेल, ही माझी सदिच्छा आहे त्याच्यामागे.
शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही या निमित्त?
रक्ताचा तुटवडा भरून येण्यासाठी.
शहरवाशाला मी हेच आवाहन करेल की ह्या बर्थडे निमित्त का कोणाचाही बर्थडे असो, रक्तदान शिबिर घेऊन एक पेशंटला आणि सगळ्यांना त्याचा एक सपोर्ट करावा, ही मी सगळ्यांना आवाहन करतो.
आपलं नाव सर?
मी डॉक्टर सतीश रुणवाल, सीईओ, हृदयम हॉस्पिटल.
आज डॉक्टर सतीश रुणवाल आमचे वडील आहेत. त्यांचा वाढदिवस आहे. आम्ही लहानपणापासून बघतोय की सिन्स लास्ट 30 इयर्स त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला ते ब्लड डोनेशन कॅम्प करतात आणि आम्ही त्यांची ही रुग्णसेवाची इच्छा बघूनच मी डॉक्टर श्रद्धा रुणवाल गादिया कार्डिओलॉजिस्ट झाले आणि माझे भाऊ डॉक्टर श्रेयस रुणवाल ते कार्डियक सर्जन झाले. आणि रुग्णसेवा आपण कशी करू शकतो, तर हार्ट सारखी इमर्जन्सी सेवा सारखी रुग्णसेवा नाही, म्हणून आपण या निमित्तानेच हा हृदयम हार्ट केअर सेंटर उघडलेला आहे. आणि ही परंपरा आम्ही नेहमी पुढे चालू ठेवू की दर पप्पांच्या दर बर्थडेला आपण ब्लड कॅम्प ठेवूया आणि असे नेहमी आपण दर महिन्या 2 महिन्याला इथे checkup camp, health checkup camp पण आपण घेत असतो. तर हे नेहमी कंटिन्यू राहील हृदयम हॉस्पिटल.
आराम से, आराम से.